स्नेहदीप फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भाग्यश्री कुलकर्णी यांच्या वतीने गोरगरीब कष्टकरी महिलांना महिला दिनानिमित्त किराणा किट वाटप. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून स्नेहदीप फाउंडेशनच्या वतीने गरीब गरजूंसाठी सदर फाउंडेशन काम करीत असून अत्यंत गरीब असलेल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी नियमित कार्यतत्पर असणारी फाउंडेशन म्हणजे स्नेहदीप फाउंडेशन. या स्नेहदीप फाउंडेशनच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सौ भाग्यश्री अभय कुलकर्णी या गोरगरिबांसाठी धावून जात असतात. गेल्या अनेक वर्षापासून स्नेहदीप फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना आपले परिवार त्यांनी मिळवून दिलेले आहेत. त्यांचा आरोग्याविषयी काळजी घेत त्याच्या अनेक रुग्णांना आधार देण्याचे कार्य डॉक्टर सौ भाग्यश्री कुलकर्णी यांनी केले आहे. त्यातलाच एक भाग म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त गोरगरिबांचा प्रश्न त्यांच्या घरात चूल पेटावी या उदात्त हेतूने आज दिनांक 8 मार्च 2024 रोजी शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता गणेशनगर मोहाडी रेल्वे गेट बाजूला असलेल्या गोरगरीब कष्टकरी महिला मूर्तिकार महिला या मूर्ती तयार करीत असतात. या मूर्तिकार महिलांचा या ठिकाणी त्यांनी दखल घेऊन त्या मूर्तिकार महिलांना किराणा किट वाटप केले. संपूर्ण महिनाभर पुरेल असा किराणा किट या ठिकाणी देण्यात आला, ज्यात गोडे तेल, पोहे, साखर, रवा, राजगिरा लाडू, फळे असे अनेक विविध पदार्थ या ठिकाणी त्यांनी या किराणा किटमध्ये या गोरगरीब महिला मूर्तिकार यांना दिला असून महिलांना आर्थिक स्थैर्य, महिलांना एक सहकार्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी सादर केली असून सदर स्नेहदीप फाउंडेशनच्या माध्यमातून सदर हा किराणा वाटप केला. तर स्नेहदीप फाउंडेशन मार्फत मनोरुग्ण यांची देखील वर्षानुवर्षे ते सेवा करीत आहेत, काम करीत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज जागतिक महिला दिनानिमित्त गोरगरीब कष्टकरी मूर्तिकार महिलांना या ठिकाणी किराणा किट वाटप केले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी स्नेहदीप फाउंडेशनच्या अध्यक्षा, संस्थापक अध्यक्षा सौ भाग्यश्री अभय कुलकर्णी, डॉक्टर सुषमा दाते, सौ प्रतिभा बारी, वैशाली कुलकर्णी आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर किराणा किट वाटप करण्यात आले. तर यासाठी सहकार्य म्हणून दीपक कुलकर्णी, किरण पाटील आदींचे सहकार्य लाभले.
आहे मोहाडीतील गणेशनगर या भागामध्ये. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिन आपण साजरा करतो. खरं तर आज खूप मोठमोठे कार्यक्रम होतात. स्त्रीला अतिशय वंदनीय, पूजनीय म्हणून मान दिला जातो. माझ्या मते खरं तर रोजच स्त्री वंदनीय आहे, त्यामुळे रोजच महिला दिन साजरा व्हायला पाहिजे. पण माझा प्रयत्न असा असतो की दरवर्षी ज्या महिलांपर्यंत महिला दिन अजून पोहोचलेला नाही अशा महिला मी शोधत असते. आज त्या निमित्तानं त्यांच्या चेहऱ्यावर जर हसू आलं तर तो खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा केल्याचं समाधान आम्हाला मिळतं. आणि म्हणून आज आम्ही अशा परिसरामध्ये आलेलो आहोत. या सगळ्या महिला आपलं झोपडीमध्ये राहत आहेत, मूर्ती बनवतात आणि अतिशय सुंदर देवाच्या मूर्ती त्या बनवतात, त्याचं पेंटिंगही करतात. हे सगळं आम्ही बघितलं आणि अत्यंत आनंदानं आपला संसार साजरा करतायत. ब्रँडेड कपडे किंवा बंगला, गाडी हे सगळं काही लागत नाही. स्त्री जर मनापासून संसार करायचा असेल तर आहे त्या झोपडीमध्ये सुद्धा ती आनंदानं राहू शकते, हे यांच्याकडे बघितल्यानंतर पुन्हा एकदा जाणवतं. आणि हे सगळं करत असताना माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत, सुषमाताई दाते, या माझ्या ज्येष्ठ बहिणीसारख्या आहेत, त्यानंतर वैशाली आणि प्रतिमा या माझ्या मैत्रिणी आहेत. या सगळ्यांनी मला मदत केलेली आहे. एकदा दुपारी माझ्या डोक्यात आलं आणि त्या क्षणी आम्ही कार्यक्रमाची तयारी सुरू केली. आणि अशा महिला आपण शोधूया म्हणल्यानंतर कसं शोधावं हा मला ज्या प्रश्न पडला तर माझा सहकारी किरण पाटील यानं मला सुचवलं की मी तुम्हाला अशा महिलांची गाठ घालून देतो आणि त्यानं मला इथपर्यंत आणलं. दीपक तयार झाला की आपण सगळी काय तयारी असेल मला सांगा, असं सगळ्यांच्या सहकार्यानं हा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि अशा अर्थानं महिला दिन साजरा करण्याचं समाधान आम्हाला मिळालंय. धन्यवाद.